लहरे.
जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी नितीन दोरे सर स्वागत करतो आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये असलेला कळवण तालुका आणि कळवण तालुक्यामध्ये असलेलं एकलहरे गाव. एकलहरे गाव हे प्रेमगिरी किल्ल्याचं पायथ्याचं गाव आहे आणि प्रेमगिरी किल्ला अपरिचित असा किल्ला आहे. त्या किल्ल्याच्या, त्या दुर्गाच्या भ्रमंतीसाठी आम्ही आलेलो आहे आणि माझ्या पाठीमागे जो दिसतो आहे, जो डोंगर दिसतोय तो आहे प्रेमगिरी किल्ला. आणि एका घराजवळ आम्ही इथं गाडी आमची पार्क केलेली आहे आणि इथे मोर मोठ्या प्रमाणात आहेत, खूप आवाज आहेत मोरांचा, पुढे आपल्याला दिसतील सुद्धा. खूप छान असं वातावरण आहे. सकाळचे आता 6:30 वाजलेले आहेत, 6:24, 6:30 वाजलेले आहेत. रात्री मुंबईवरनं मी, त्यानंतर सुदेश आणि सुजित. सुजितला तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल आमच्यासोबत. सुदेश हा आपल्याबरोबर नवीन एक मित्र जॉईन झालेला आहे. आज आणि उद्या बागलांमधले किल्ले आम्ही बघतोय. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. समोर दिसणारा हा प्रेमगिरी किल्ला आहे. अपरिचित असा हा दुर्ग कळवण तालुक्यामध्ये आहे आणि कळवण तालुक्यामध्ये अनेक किल्ले आपल्याला बघायला मिळतील. प्रेमगिरी आहे, पिंपळा आहे आणि पूर्ण पुढे एक रांग किल्ल्यांची आपल्याला बघायला मिळते. हा समोरचा प्रेमगिरी किल्ला आहे, त्याच्या बाजूला असलेला डोंगर, समोर दिसणारा वाडी बुद्रुक गाव, तिथून आपला असं सरळ चालत येऊन ह्या भागावरती दोन डोंगरांच्या मध्ये असलेला जो खिंड आपण म्हणू शकतो किंवा भूभाग आहे, प्लॅटो आहे, तिथे यायचं आणि उजव्या हाताला दिसणारा हा प्रेमगिरी किल्ला आहे. सूर्योदय झालेला आहे, 7 वाजलेत आता. आणि हा परिसर अनेक मोरांचा आवाज आपल्याला ऐकायला येत असेल. आणि हा जो परिसर आहे खालचा, हा पूर्ण असा डार्क फॉरेस्टमध्ये आल्यासारखं आपल्याला फील येतो असा हा परिसर आहे. सुंदर असं वातावरण आहे. आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. 15 ते 20 मिनिटात आपण किल्ल्यावरमध्ये पोहोचणार आहे. अनेक किल्ल्यांचं नियोजन आपण आज आणि उद्या अशा 2 दिवसामध्ये केलेलं आहे कळवण तालुक्यामधील. त्या दृष्टीने पटापट ह्या किल्ल्यांवरती अवशेष जास्त नाही आहे, परंतु दुर्ग असल्यामुळे ते बघण्याची एक ओढ आम्हा दुर्गप्रेमींना नक्कीच असते. त्यातलाच हा भाग आज दुर्गावरती येण्याचा. अनेक ढोरवाटा या किल्ल्यावरती आपल्याला बघायला मिळतील. या ठिकाणी जनावरे चाऱ्यासाठी या किल्ल्यावरती, या डोंगरावरती भटकत असतात. त्यामुळे दोन डोंगरांच्या मधली ही सोंड आहे, त्या सोंडीने जर आपण सरळ वरती आलात तर आपण चुकणार नाही. एवढे एक वाट तुम्हाला मी सांगतो जी चुकणार नाही अशी. ऑलमोस्ट आपण आता किल्ल्यावरती आलेलो आहे. पायरी मार्ग चढून हे छोटे छोटेसे असे रॉक पॅचेस आहेत, परंतु सोपे आहेत, अवघड असं काही नाही आहे. आणि 5च मिनिटात आपण किल्ल्याच्या माथ्यावरती पोहोचणार आहे. असा छोटेखानी असलेला प्रेमगिरी किल्ला, खरं तर नावसुद्धा बऱ्याच लोकांनी ऐकलंसुद्धा नसेल, परंतु कळवण तालुक्यामध्ये हा प्रेमगिरी किल्ला आहे. कळवणपासनं 6 ते 7 किलोमीटर अंतरावरती वाडी बुद्रुक किंवा एकलरे हे गावं आहेत. वाडी बुद्रुक हे आपण बेस्ट विलेज म्हणू शकतो. एका साईडने वाडी बुद्रुक आहे आणि एका साईडने एकलरे आहे. 2 ते 3 वाटा या गडावरती येतात वेगवेगळ्या ठिकाणावरून. सागाची काही झाडं आपल्याला या प्रेमगिरी किल्ल्याच्या माथ्यावरती दिसतात आहे, त्यामुळं सावली किल्ल्यावरती या झाडांमुळे आपल्याला मिळू शकते. बाकी किल्ल्यावरती फारसे अवशेष नाही आहेत. पायरी मार्ग आपण बघितला, एक मंदिर आहे वरती, असे काहीसे अवशेष किल्ल्यावरती आहेत. आपण ते सर्व एक्सप्लोअर करूयात आणि नंतर गड उतरवूया. बाजूला काही पाण्याचे टाके आहेत. माथ्यावरती अनेक जनावरं या ठिकाणी आपल्याला दिसतील. हे पाण्याच्या टाक्या आहेत, एल शेपमध्ये आहे. पावसाळा असल्यामुळे काठोकाठ भरलेले आहेत, परंतु पाणी मात्र पिण्यायोग्य नाही आहे. जनावरांच्यासाठी हे पाणी खरं तर किल्ल्यावरती अमृताहून वेगळं नाही आहे, त्यामुळे जे पण आहे ते छान आहे. कमीत कमी जनावरांसाठी तरी पिण्याच्या पाण्याची सोय या किल्ल्यावरती आहे, खूप मोठी गोष्ट आहे. अनेक जनावरं तुम्हाला समोर दिसतील. सगळं शूट करूयात. मंदिराच्या बाहेर या अनेक अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. इथे शिवलिंग आहे, नंदी आहे, त्यानंतर कासव आहे. शिवलिंग आहे, नंदी आणि कासव आहे. आणि हे मंदिर आहे, हनुमंतरायाचं मंदिर आहे. आज शनिवार आहे आणि आज हनुमंताचं दर्शन म्हणजे खूप चांगला असा योग आहे. ह्या मंदिरासमोर अनेक जनावरं बसलेली आहेत आणि मला वाटतं हे मुक्कामाला देखील किल्ल्यावरतीच असतात. हा प्रेमगिरी किल्ल्यावरचा मोठा प्लॅटो आहे, मोठा पठार आहे. मंदिराच्या समोर जर आपण पूर्वेकडे जर आलात तर हे मोठं असं पठार आहे आणि या पठारावरनं चौल्हेर किल्ला आपल्याला दिसतोय. तो किल्ला आपण करणार आहोत. खूप सुंदर असा व्ह्यू आहे या किल्ल्यावरून जो दिसतो चौल्हेर किल्ला, खूप छान आहे. म्हणजे मला तर त्या चांदवड किल्ल्याची आठवण आली.
असा हा प्रेमगिरी किल्ल्याचा प्लॅटो आहे, पठार आहे. त्यामुळे इथे जनावरं देखील मुक्कामाला असतात. वरती जे दूध देणारी जनावरं आहेत ती खाली आहेत आणि जी दूध देणारी जनावरं नाही आहेत ती जनावरं किल्ल्यावरती आहेत चाऱ्यासाठी. किल्ल्यावरती पाण्याच्या टाक्या आणि हनुमानाचं मंदिर आहे. मंदिरासमोर शिवलिंग आहे, काही पादुका आहेत, अशा अनेक धार्मिक त्या ठिकाणी आपल्याला शिल्प वगैरे दिसतील. आणि आता आपण किल्ला बघून झालेला आहे. पुढे जाऊन आम्ही चौल्हेर किल्ला वगैरे दिसतो पुढच्या पठारावरनं, ते सुद्धा बघून आलेलो आहे. आणि आता गड उतार होतो आहे. माझ्यासोबत या ट्रेकमध्ये सुदेश, पाठीमागे बघा सुदेश आहे, त्यानंतर नेहमीप्रमाणे सुजित आहे. आम्ही तिघेजणं काल रात्री मुंबईवरून आलो आहे कळवण तालुक्यामधले किल्ले बघण्यासाठी. प्रेमगिरी किल्ल्याच्या दुर्गभ्रमंतीने माझे 493 किल्ल्यांची दुर्गभ्रमंती पूर्ण झालेली आहे आणि येत्या काही दिवसातच दुर्गभ्रमंतीचं 5वं शतक पूर्ण होणार आहे. खूप आनंदाचा क्षण असणार आहे माझ्यासाठी तो, कारण ह्या दिवसाची मी गेली 5 वर्षे वाट बघतो आहे आणि त्यासाठी खूप मेहनत देखील केलेली आहे. अशी होती ही प्रेमगिरी किल्ल्याची दुर्गभ्रमंती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. कळवण हे तालुक्याचं गाव आहे आणि कळवणपासून 6 ते 7 किलोमीटर अंतरावरती वाडी बुद्रुक किंवा एकलहरे हे गाव आहे. हे बेस्ट विलेज आहे दोन्ही. तिथून आपण या प्रेमगिरी किल्ल्यावरती 1 तासामध्ये सहज पोहोचू शकतो. खूप सोपा आणि छोटा किल्ला आहे. किल्ल्यावरती पायरी मार्ग आहे, त्यानंतर पाण्याच्या टाक्या आहेत आणि मंदिर आहे. एवढे अवशेष आपल्या किल्ल्यावर दिसतात. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका दुर्गभ्रमंतीवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.